सो गाईज फायनली आम्ही चिरनेरला पोचलो आणि आले आले आम्हाला आम्ही गुड्डूला काही काम नाही सांगणार की आम्हाला पाणी दे, नाश्ता दे वगैरे, आम्ही काही
गरम गरम
आता झोप पाच.
सांगणार नाही. इथे आम्हाला संत्री आहेत, द्राक्ष आहेत, काजू आहेत, ॲपल आहे, पेरू आहे.
वरलेला खा, ते खाता तर खा आता तुम्ही.
सो आम्ही आता आमचं आम्ही घेऊन खाऊ. चला मी तुम्हाला फ्रीजमध्ये पण खाऊ दाखवतो.
नको थांब ना, याचा हाल करायचा नुसता खाऊ खाऊ. घरा पण तसाच बघ, घरा पण तसाच ना, दारा पण तसाच.
काय तुम्ही
दहा दिवस तो घबला नाही, दहा दिवस तो घबला नाही.
काय हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs या आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर.
चटणी,
सो आज आम्ही आज संकष्टी आहे आणि काल आम्ही पप्पांनी मुंडी आणलेली, ती संकष्टीसाठी आणलेली आणि आज मग व्हेज जेवावं लागतंय. काय दादी संपणार बोलले
शेजवान चटणी.
कोणी? दीदीने बनवले चटणी बनवले. सो इकडे केरळ ट्रिपसाठी दीदीने बनवलेली आहे. अरे शेजवान चटणी पप्पा बनवली ना, गरम करते ती फक्त.
अरे याचा सॉस आहे.
सो काही नीत विथ कुका या चॅनलवर तुम्हाला
नाही, मी ब्लॉग नाही बनवलेला.
शेजवान इलायची
बरोबर आहे का? बरोबर आहे का?
Nice
colour
nice nice
माझ्या तोंडाला पाणी सुटले, वास आहे बघ.
रेडी आहे का?
नाही, अजून हे करायचं ना, पाणी सुटायचं ना, लसूण अद्रक शिजायचं.
वास्त भारी. तो अजून जरासा ना बारीक चॉप करायला पाहिजे होता लसूण वगैरे, ते चावायला मजा नाही येत,
पण मी हॉटेल मॅनेजमेंट थोडी मी हॉटेल मॅनेजमेंट थोडी ए तो अजून ये नाही होला, तो यो एवढा ना, मग तो शिजला तो बारीक होईल ना, त्याचं पाणी निघल्यावर.
चावायला नाही भेटला लागला तुझं.
चावल कसा तो
डायरेक्ट गिलाचा गिल कशी
नाही तिखट नाही, मिरची थोडी टाकली का?
मग फायदा का तिखट नाही मग मी शेजवान चटणीचा फायदा का? साखर टाक ना त्याच्यात, साखर टाक, नशीब तुला माहिती आहे साखर टाकता.
काका तिखट नाही. हा साखर पण टाकली.
नाही तू कुकाची एक चाबड मारलीस ती. सो आणि जी मशीन स्टोर रूममध्ये असते ती मम्मीमुळे बघा रूममध्ये समोर आणून ठेवावी लागली आहे.
माझी मुलं त्याला माझी एकटीच कपडे.
मग कोणतं कोणता माझा फक्त लुंगीला फक्त एक गोट मरले बस.
तुझ्या तुझ्या लुंगीला तुझ्या लुंगीला कपडे गोट मरले, पप्पाचे कपड्यांना मरलं,
पप्पा कशाला पप्पांचे
कपड्यांना ड्रेस पप्पांचे घेतले नवीन त्याला.
काही ना काही. पप्पा ती मशीन तुमच्या रूम मध्ये का आणले?
मम्मीचं याच वर्षी या
<laughs> मम्मीसाठी का नाही?
हो.
हा
आता माझी कपड्याची वळली, माझी ड्रेसची वळली आहे. आता मी स्टोर रूम मध्ये मी स्वतः टाकतो आता, परत कोणी कारण माझं नाव केलं मग.
थांब ना, मी का करू कोण स्वतः स्वतःच येते तेव्हा नाही काय जेवणाचं डायलॉग का, स्वतःची स्वतः करते तेव्हा स्वतःच.
स्वतः स्वतः करते तर स्वतःच.
ते स्वतःची स्वतः.
सोना बोलते यो चष्मा कोण आणला?
तिला पण काही बोलायचं असल्यावर मिनी
यो कोणाला?
रातचे घालायला, रात्री घालणे.
ट्रान्सपरंट कशाला? मम्मी ही फ्रेम घे तुला.
माझ्याकडे तो माझ्याकडे ह एक तो वेग्यूचा ब्ल्यूवाला आठवते का?
हम्म.
हो तो चांगला, पण मी त्याला टाक दिलीच नाही.
अरे मला जे पडला तो ना जेवण दिला आणि यांची पसंतीचा घेतले.
मग यो एक काम कर, तुला ते आता घरान घालायला चष्मा लागते ना, ये फ्रेम मध्ये घाल ना तुझ्या ग्लासेस, मस्त वाटेल तुला मम्मी.
बघू मला कसं दिसते, मला कच चष्मा चांगला नाही दिसत.
त्यासाठी तोंड पण चांगला असायला तुझं.
तोंड चांगला म्हणून चष्मा असंच चष्मा. तो ब्ल्यूवाला दाखव का तुला? तो इथे नाही का ब्ल्यू होतो, आठवते का? वोगीचा
दाखवा. ए, एकच ताट आणला, तू जेवशील ना?
मी एकटीच जेवायची हो आता.
मी पण जेवायचा तो ताट माझा, तो आता मी जेवतो, तू फक्त ताट वाढून घे. दी चटणीला का टाइम लागेल? मग शेजवान चटणी पण खालीच थोडीशी.
तो अजून हे नाही झाला, शिजली नाही.
सो हां, काही काहीतरी सांगत होतो मी, विसरलो. तुम्हाला असं वाटत असेल कुकवीत नीता कुकवीत नीता, असा काही नाही बघा, मास्टर माइंड इथे आहे बघा.
मास्टर माइंड मम्मी कशाला तो तू उलटी कशाला घेते?
टिकू नको तो
आता भलेच बघा, भलेच कॅमेरा चालू लिहून तुला जा, तुला सांगते की बाबा नाही असा नको करू, म्हणजे सांगता येईल की नाही मी कुकवीत नीताच बनवते.
तो चांगला जेवायचा मम्मी, ती उलटी मी न्यायला घातला तर तुम्ही तिला घेतले बस झाली.
बाई.
करपाची
बोल.
ही वस
करपाची
<laughs> तुझं झाकण धरून ठेवायची गरज नाहीये.
गॅस
आपण सगळा रेडी करून द्यावाचा ना, ती करील ना म्हणजे तिला वाटते की मीच करता ना.
गॅस मम्मी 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 फक्त तरी लसूण चालून दिले, तू बघायला पण आली नाही की मी फोडणी घेतले की नाही घेतले.
युट्यूब वाल्यांना पण त्याच दिसते का ही नीताच करते. मीठ टाकायला कोण बोलता?
निघून तू सांगायला आली मीठ कमी आहे म्हणून.
सुकून का नाम सुना है? हाय हाय, इतना सुकून। हम लाइक भगवान पार्टी लेगा, पिज्जा खाएगा, पिज्जा मैं मंगा रहा हूँ, खा ले यार।
जो माणूस करते त्याला सांगायला लागते की या कमी आहे त्या कमी आहे, या कमी आहे त्या कमी आहे.
मग त्याला टेस्ट करायलाच लागेल ना. आता तुम्ही टेस्ट केली, स्वीटनेस कमी आहे का जास्त, म्हणजे तेच मला अजून टोमॅटो सॉस टाकायला.
आता टोप घसाचा आहे तर तो टोप खावंता तो बोलते तो टोप वस नको करू बोलते. आता ती वस सगळं सांग
मग त्याला ते उलटीला तू ते दाखवशील काय बघ करापले.
कशाला करा आपले. मी भांडी घासायला तो उंगलट ठेवतो.
हाश,
तू लसूण सगळा टाकला.
बरा वाटला.
बाई एकच औषध आहे
कोण
तलवार.
मा तर काही आता मम्मीला आला तिच्या पोरी इथं कसं आणले पाणी. सो मम्मीला आला तिच्या पोरीचा फोन आणि आम्ही निघालो पोरीकडे जायला. गुड्डू का? अरे माझी आई येताव जे
एअरपोर्ट.
हम्म
हॅलो. हा,
मम्मीने सगळे गाडीत बसल्यावर
तुम्ही आता गाडीत बसता? हो हो हो. काय मम्मीला
आमची मर्जी.
त्यांना बाशिंग बांधायचं आठवण आहे त्यांचा.
त्यांचं त्यांचं आठवण अजून साऱ्या चोल्या. हो सर. तू झोप जरा, आम्ही आम्ही लगेच उद्या जाऊ टाकू, दोन तास लागते यायला. हो हो. हम्म. झोप झोप आम्ही जाऊ.
पाहुणी घरा येताना तू झोप.
ते लवकर तिकडची लाईट आहे.
हम्म. मम्मीने फोन कट केला तर लगे पप्पांच्या फोन फोन केला.
लॅम्प तुझ्या आतमध्ये.
ठीक आहे. आई चार्जिंग चार्जिंगला लावून ते
काय नाही ठेव.
हम्म.
हम्म तू चार्जिंगला लावलेलं ना.
हा.
सो चलो आता आम्ही निघालो चिरनेरसाठी. कवला तोंड आंबट केला काही
तुझा बघला का तोंड आंबट होते आमचा.
चल.
कवर नाही चांगला ना.
नाही गिरून का आपलीच पोर ती तिच्याकडे बघून असा का करायचा. सो चलो आम्ही निघालो आता.
आम्ही सकाळी
हा काय बोलता?
गाडी मारू का?
नको चला. सो चलो हां चिरनेरला जायचं कारण मी तुम्हाला सगळ्या गाडीत बसल्यावर सांगतो, थांबा.
One eternity later.
So guys आता आम्ही पोचलो. मला मी तुम्हाला गाडीत सांगणार होतो स्टोरी, पण आता सांगायला ए ये इकडे या. तसं कॅमेरा चालू केलं पळा तर इथून चावी देत होती मला. घे बोलतो चावी घे नाही यात. सो आम्ही पोचलो आता चिरनेरला. संध्याकाळी आम्ही बसलेलो शांत सुखाने आम्ही बसलेलो. अचानक गुड्डूचा फोन आला मम्मीला की उद्या गुरुवार पूजायचेत मला, माझ्याने काम होणार नाही, एवढी आळशी ना काही तुम्हाला काय सांगू. मम्मीला पण आली विचार पोरीची दया. मग बोलली
वेदर चेक करता मी लय थंडी दाता दात पडते.
मम्मी बोलली काय थंडी आहे.
हम्म.
सो हां मग मम्मीला दया आली. मग बोलली की चला आता अशी पण आपण लहानाची मोठी केली आहे लोकांची असून पण स्वतः एक मदत पण करूया म्हणून मग आम्ही पोचलो फायनली चिरनेरला रात्री साडेबारा वाजता.
नको शानपणा करतो.
खोल ना पटापट मग लॉक खोलताय ना एक
खोल होता त्याने म्हणत खोलता.
आई.
आई
तुला जाऊ जाऊ.
प्रेसवर लॉक व्हायचं लॉक करता.
हो दे दे. चावी काय चावी?
हा सोफा बाबा आमचा बघून लगेच आला लावीत लावीत चालले ना का या बाबा
बा पाणी टाक बाबा.
बाबा. हाय काश्मीरची गोदरी जेवण झोपल्या ना काही.
सो गाईज फायनली आम्ही चिरनेरला पोचलो आणि आले आले आम्हाला आम्ही गुड्डूला काही काम नाही सांगणार की आम्हाला पाणी दे, नाश्ता दे वगैरे, आम्ही काही सांगणार नाही.
आता झोप मी पाच.
इथे आम्हाला संत्री आहेत, द्राक्ष आहेत, काजू आहेत, ॲपल आहे, पेरू आहे.
वरलेला खा, ते खाता तर खा आता तुम्ही.
सो आम्ही आता आमचं आम्ही घेऊन खाऊ. चला मी तुम्हाला फ्रीजमध्ये पण खाऊ दाखवतो.
नको थांब ना, याचा हलकटाचा नुसता खाऊ खाऊ. घरा पण तसाच बघ, घरा पण तसाच ना, दारा पण तसाच.
काय तुम्ही काश्मीरची नाही नाही कोणती चादरी काश्मीरची
वाट बघून बघून दमलो काय.
कली लिहिली काश्मीर.
नाही,
हे कुठली रे थंडी नाही लाग असाच काहीतरी.
थंडी नाही.
ए, पाट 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 नाही दुखत
पाट नाही दुखत. हा नाही, त्याला काय नाव होतं, काय नाव सांगितलेलं आयुर्वेदिक काय
काहीतरी असंच नाव घेतलेलं रे आयुर्वेदिक.
आई बाई याचं सोले ना.
बाबा यावरा पसारा या असा काय मम्मी पसारा
दाखवू राहिला तुझी बेडरूम दाखव ना फक्त.
बाबा बा मम्मी देवपूजा केली ना त्या कल्या पण त्या तशा टाकून ठेवल्या.
त्याला नाही, त्यावेळी ती कोंबलेली फुलं आणली.
हे बघ मम्मी असं देव देवर जवळ मम्मी हे बघ झोपायला ती गेली, हे बघ टिकल्या बिकल्या आणि तर तशा तोंड पण धुताय ना तिला झोपायला गेल्या मम्मी. हे बघ म्हणून आम्ही फुला जेवून आलो.
काय करते?
तुला फुलं काय भेटली, तुला फुलं काय भेटली बाबा?
कालच्या मल्याच्या टोली त्यांच्या.
मग मला दाखवतो तू हिने टाइमपास केला तो. नशीब किचन साप तुझा.
ओय, माझं किचन असंच असतो.
ओम मोदकाय नमः.
बाबा चला वॅक्स करायला बिलकुल
हम्म
झोपा झोपा.
हे बघ
तांबरे कोकला
काय लाव मी तिने
तिथून मग झोपचल झोपचल करे होती ना, आता कवला.
पाणी म्हटलं पाणी
असं असते का वा?
जावयाने पण केस कालवलं.
नाही मग
हा नक्की.
वा झाले
<laughs>
वा
वा.
वा.
गुडू आम्ही पा पाहुणे पाहुणे पाणी तर दिले का तुम्ही?
पाहुणे हाफ पॅन्ट नाहीत जास्त हाताशी.
मग पाहुणे येणार असेल तर घरवाली झोपून नाही राहत ब्लँकेटा घेऊन. हो पाहुणे येल्या तो पाहुणे पाहुणे येल्या पाहुणे नाश्ता द्या, चहा द्या.
ए ए पाहुणे कधी येतात? सहाच्या आत येणारा पाहुणा असतो, बाराच्या नंतर येणारा पाहुणा नसत.
रात्री बारा वाजता आम्ही येत आहोत. <laughs> पाहुण्यांना बोलवीत नाही काय, पाहुणे स्वतःहून येतात. या फोन करून रडका ना घालायचा, मम्मी मला नाही काय मदत करायला ये.
काय शंभर
काय कशाला शी
शी काय
ते बाटली काय त्या
थांबा.
मना मना आत्ता ओली आली, येता येताच मी खोकत बसल्या.
मी माझे पण किसान लाव ना तेल.
आता येताना घेऊन ये मग सहाशे.
हा मग माझे पण किसान लाव ना तेल.
हम्म.
नको आम्ही.
नाही ते फेकते मी.
हा मम्मी, माझे पण किसान लाव ना.
हा.
हा.
अखेर त्याच करायचं.
हाय हाय, मग तिचे केसान लावताना सांगायचं ना की आता यो टाईम हो का म्हणून.
लडकी लडकी होती.
तिने आता आणला, मग आता तिलाच लावायचं.
आता तिने हिंडले तर माझे पण लाव ना केसांना. हे असा भेदभाव असते. मी क्यूट म्हणून वैतागत नाही.
क्यूट आहे म्हणून माहिती नाही.
मग काय बोललं असं सांगते आता.